दिनदिनदिवाळी. विद्यार्थी मित्रांनो, दिवाळीच्या उत्साहात अभ्यासाकडे लक्ष द्यायचं की नाही? नक्कीच द्यायचं, पण थोडंसं वेगळ्या पद्धतीनं. काय कराल बरं? या दिवाळीत आपल्या आजूबाजूला असणाऱ्या सर्व गोष्टींना थोडंसं इंजिनिअरिंगच्या अँगलने बघायला शिका. त्याचं ॲप्लिकेशन काय आहे, कसं आहे, त्याचे बेसिक्स काय आहेत, त्याचे डायनॅमिक्स काय आहे, त्याच्या पाठीमागचं डिझाईन स्ट्रक्चर काय आहे, त्याच्या पाठीमागचं सायन्स काय आहे, या सगळ्या गोष्टीसुद्धा पाहून आपण बऱ्याच गोष्टी शिकू शकतो. ओके, फक्त पुस्तकच घेऊन बसलं पाहिजे असं नाही. मी सांगेन, अभ्यास राहिला तरी चालेल, पण पाठ्यपुस्तकी अभ्यास राहिला तरी चालेल, पण ही दिवाळी तुम्ही आनंदाने साजरी करताना त्या सगळ्या गोष्टींपाठीमागचं सायन्स शोधण्याचा नक्की प्रयत्न करा. Happy Diwali.